राजकारणात भल्या भल्यांना चकवा देणारं व्यक्तिमत्व म्हणून raosaheb danve यांची महाराष्ट्राला ओळख आहे. सरपंच पदापासून राजकारणाला सुरुवात करणाऱ्या दानवे यांचा राजकीय आलेख कायमच चढता राहिलेला आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला होता, पण आता विधानसभेसाठी भाजपनं त्यांच्याकडे मोठी जबाबदारी दिली आहे. त्यांची भाजपच्या निवडणूक संयोजकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. शनिवारी भाजपच्या कोर कमिटीची एक बैठक पार पडली. या बैठकीत रावसाहेब दानवेंकडे विधानसभा निवडणूक संयोजक पदाची जबाबदारी ही देण्यात आली आहे. या बैठकीनंतर महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी मीडियाशी संवाद साधला. आता निवडणुकीसाठी भाजपचे राज्याचे संयोजक म्हणून संपूर्ण जबाबदारी raosaheb danve पाहणार आहेत, अशी माहिती त्यांनी दिली आहे. दानवेंना एवढी मोठी जबाबदारी देण्यावरनं आता वेगवेगळ्या चर्चांनाही उधाण आले. लोकसभेच्या निवडणुकीत दानवेंचा तब्बल 1 लाखांपेक्षा अधिकच्या मतांनी पराभव झालाय. अशात भाजपनं त्यांना महाराष्ट्रासाठी इतकी मोठी जबाबदारी का दिली आहे, यामागे नक्की कोणती कारणं आणि राजकारण आहे? भाजपचा विधानसभेचा प्लॅन नेमका काय असू शकतो, पाहुयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. भाजपच्या निवडणुकीचं संयोजक पद मिळाल्यानं राज्यामध्ये निवडणुकीची रणनीती आखण्याची महत्त्वाची जबाबदारी रावसाहेब दानवेंकडे आली आहे. त्यांच्या अंतर्गत इतर 16 समित्या सुद्धा स्थापन केल्या जाणार असल्याची माहिती आहे. या 16 समितींच्या संयोजक पदाची जबाबदारी भाजपच्या इतर 16 ज्येष्ठ नेत्यांना दिली जाणार आहे. या सगळ्या समित्यांमध्ये समन्वय साधण्याची जबाबदारी ही raosaheb danve यांच्यावर असणार आहे. लोकसभेच्या निवडणुकीत भाजप फक्त 9 जागांवर जिंकल्यानंतर बॅकफुटला गेली आहे. आता विधानसभेला मात्र भाजपला सुस्थितीत आणण्यासाठी भाजपनं raosaheb danve यांना मैदानात उतरवलंय असं सांगण्यात येतंय. पण raosaheb danve यांच्याकडे संयोजक पदाची जबाबदारी देण्यामागे भाजपच्या हायकमांडचा नेमका प्लॅन काय असू शकतो? तर दानवेंना ही जबाबदारी देण्याचं पहिलं कारण सांगितलं जातंय ते म्हणजे मराठा चेहरा. मागच्या वर्षभरापासून राज्यामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा हा कळीचा बनलेला आहे. लोकसभेच्या निवडणुकीत भाजपला याचा सगळ्यात मोठा फटका बसला. भाजपनं एकूण 28 जागांवर निवडणूक लढवली, पण त्यांना केवळ 9 जागा महाराष्ट्रात मिळवता आल्या. भाजपच्या पराभवाचं सगळ्यात मोठं कारण सांगण्यात येतंय ते म्हणजे मराठा समाजाचा रोष. मराठा समाजाची एकगठ्ठा मतं ही महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मिळाली, त्यामुळं अनेक जागांवर भाजप बॅकफुटला गेली आणि महायुती सुद्धा असं सांगण्यात येत आहे. आता विधानसभेला सुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी फडणवीसांचे सगळे आमदार पाडणार अशी भूमिका घेतली आहे. त्यामुळे भाजप सतर्क झालेली असून मराठा समाजाचा रोष कमी करण्यासाठी त्यांनी संयोजक पदाची जबाबदारी मराठा चेहरा असलेल्या raosaheb danve यांना दिल्याचं सांगण्यात येत आहे. ही जबाबदारी रावसाहेब दानवेंना मिळण्याचं दुसरं कारण म्हणजे भाजपचं मिशन मराठवाडा.
मराठवाड्यात विधानसभेच्या एकूण 46 जागा आहेत. त्यापैकी 33 जागांवर सध्या महायुतीचे तर फक्त 13 जागांवर महाविकास आघाडीचे आमदार आहेत. सध्या इथं स्पष्टपणे महायुतीचं आमदारांचं वर्चस्व दिसतं. पण हेच वर्चस्व कायम राखण्याचं मोठं आव्हान भाजप पुढे आणि महायुती पुढे आहे. कारण लोकसभेच्या निवडणुकीत भाजपनं मराठवाड्यातल्या 8 पैकी तब्बल 4 जागांवर आपले उमेदवार दिले, पण त्यांना एकही उमेदवार निवडून आणता आला नाही आणि भाजप मराठवाड्यातनं हद्दपार झाली. इथं भाजप सपशेल बॅकफुटला गेली आहे. आता मराठवाड्यात पुन्हा एकदा जरांगे फॅक्टर भाजपला डॅमेज करण्याची शक्यता आहे. त्यामुळे भाजपनं निवडणूक संयोजक म्हणून दानवे यांच्या नावाचा विचार केल्याचं दिसतं. कारण गोपीनाथ मुंडे आणि प्रमोद महाजन यांच्यानंतर मराठवाड्यात पक्षाला ओळख देणारं नेतृत्व म्हणून raosaheb danve यांच्याकडे पाहिलं जातं. दानवे स्वतः जालन्यातनं सलग 5 वेळा खासदार म्हणून निवडून आलेत. याआधी त्यांनी 2 वेळा भोकरदनमधनं आमदारकीही जिंकली होती. त्यांचा हा राजकीय अनुभव पाहता भाजपनं त्यांच्याकडे संयोजक पदाची जबाबदारी दिली आहे असं म्हटलं जात आहे. यामागचं तिसरं कारण सांगण्यात येतंय ते म्हणजे निवडणुकीत नेतृत्व करण्याचा अनुभव. raosaheb danve यांनी मागच्या 40 वर्षात ग्रामपंचायतीपासून ते लोकसभेपर्यंतच्या तब्बल 26 निवडणुका लढवल्या. यात 1985ची विधानसभा आणि 2024ची लोकसभा सोडली तर त्यांचा विजयी रथ कोणालाही रोखता आलेला नाहीये. अनेकदा त्यांनी स्वबळावर आपला गड कायम राखलाय. त्यामुळे निवडणुकीत डावपेच कसे आखायचे आणि विरोधकांना चकवा कसा द्यायचा याची चांगलीच कल्पना दानवेंना आहे. 2015 ते 2019 या काळामध्ये raosaheb danve महाराष्ट्र भाजपचे प्रदेशाध्यक्ष सुद्धा होते. त्यांच्या प्रदेशाध्यक्षपदाच्या कार्यकाळात भाजपनं राज्यातल्या सगळ्याच निवडणुकांमध्ये मोठं यश मिळवलं होतं. 19च्या लोकसभेत सुद्धा तेच प्रदेशाध्यक्ष होते. तेव्हा भाजप आणि शिवसेना युतीनं 48 पैकी तब्बल 41 जागा जिंकल्या होत्या. त्यात भाजपच्या 23 जागांचा समावेश होता. या जागा जिंकण्यामध्ये मोदी लाट आणि फडणवीसांचा वाटा होताच, पण raosaheb danve यांनी सुद्धा महत्वाची भूमिका निभावली होती. आता हाच करिश्मा पुन्हा एकदा विधानसभेत करण्यासाठी रावसाहेब दानवेंच्या चकव्याची भाजपला गरज आहे आणि त्यामुळेच त्यांच्याकडे निवडणूक संयोजक पद दिलंय असं सांगण्यात येतंय. निवडणुकीसाठीचं संयोजक पद रावसाहेब दानवेंना मिळण्याचं चौथं कारण सांगता येतं ते म्हणजे त्यांचे भाजपच्या सगळ्या नेत्यांसोबत असलेले मैत्रीपूर्ण संबंध. 2014 मध्ये devendra fadnavis मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी पक्षांतर्गत आपल्या विरोधकांना संपवल्याचा आरोप नेहमीच होत असतो. त्यामुळे भाजपच्या अनेक वरिष्ठ नेत्यांची फडणवीसांच्या विरोधात हायकमांडमध्ये खदखद आहे. त्यामुळे महाराष्ट्रात भाजप अंतर्गत 2 गट आहेत ही बाब आता काही लपून राहिलेली नाहीये. भाजपच्या अंतर्गत दुफळीचा फटका हा निवडणुकीत भाजपला आता बसायला नको म्हणून भाजपनं दानवेंना निवडणुकीतली महत्वाची जबाबदारी दिली आहे असं सांगितलं जातंय. दानवेंचे पक्षांतर्गत सगळ्याच नेत्यांशी चांगले संबंध आहेत. रावसाहेब दानवेंचा स्वभाव मनमिळावू असल्याने ते पक्षांतर्गत धुसफुशीला चांगल्या प्रकारे टॅकल करू शकतात असं राजकीय जाणकार सांगतात. त्यामुळे निवडणुकीत भाजपला होणारी हानी ही कदाचित टाळता येऊ शकते. आता दानवेंनाच ही जबाबदारी मिळण्यामागचं आणखी एक आणि पाचवं कारण सांगण्यात येतंय ते म्हणजे दानवेंचं अमित शहा कनेक्शन.
raosaheb danve यांनी अनेक वर्ष खासदार म्हणून काम केलंय. ते केंद्रामध्ये मंत्री सुद्धा राहिलेले आहेत. या कार्यकाळात त्यांचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याशी सुद्धा चांगले संबंध निर्माण झाले. त्यामुळे अमित शहा यांच्या माध्यमातूनच दानवेंना ही मोठी जबाबदारी भाजपच्या हायकमांडकडनं मिळाल्याचं सांगण्यात येत आहे. लोकसभा निवडणुकीत राज्यातले अनेक निर्णय दिल्लीत बसून घेण्यात आले होते. अमित शहांचा महाराष्ट्रातला हस्तक्षेप वाढला होता. त्यामुळे राज्यातले काही नेते नाराज झालेले. लोकसभा निवडणुकीत अपयश आल्यानंतर राज्यातल्या नेत्यांनी केंद्राकडे अमित शहांची तक्रार केली होती. केंद्रीय हस्तक्षेपामुळेच अपयश आल्याचा ठपका त्यांनी शहांवर ठेवला होता. या तक्रारीनंतर अमित शहांनी राज्यातलं आपलं लक्ष काढून घेतलं होतं. पण आता अमित शहांनी रावसाहेब दानवेंना ऍक्टिव्हेट करत त्यांच्याकडे निवडणूक रणनीतीची सूत्र दिली आहेत असं सांगण्यात येते. त्यामुळे कुठंतरी devendra fadnavis यांना शह देण्यासाठी सुद्धा raosaheb danve यांची एंट्री झाली असावी असं म्हटलं जात आहे. आता रावसाहेब दानवेंना मैदानात उतरवत भाजपनं विधानसभेचा मास्टर प्लॅन आखल्याचं बोललं जात असलं तरी दुसऱ्या बाजूला हे पद देऊन दानवे यांची वैयक्तिक बोळवण केल्याची चर्चा सुद्धा सध्या होताना दिसतीये. लोकसभेच्या निवडणुकीत पराभव झाल्यानंतर रावसाहेब दानवेंना राज्यसभेचं तिकीट दिलं जाईल अशी चर्चा होती, पण तिथं दानवेंचा पत्ता कट झाला. त्यामुळे रावसाहेब दानवे नाराज असल्याच्या चर्चा होत्या. आता त्यांची नाराजी दूर करण्यासाठी भाजपनं निवडणुकीचं संयोजक पद देऊन त्यांची बोळवण केल्याचं बोललं जातंय. हे देऊन भाजपनं त्यांना विधान परिषद किंवा राज्यसभेपासून दूर ठेवल्याची चर्चा आहे. raosaheb danve यांना भाजपनं निवडणुकीचं संयोजक पद दिलं असलं तरी ते या कसोटीवरती किती खरे उतरतात हे आपल्याला विधानसभेत कळलंच. पण स्वतःचा लोकसभेत पराभव झाल्यानंतर आता मराठवाडा आणि संपूर्ण महाराष्ट्रभर ते पक्षाला यश मिळवून देऊ शकतील का? केवळ संघटनात्मक पद देऊन त्यांची बोळवण खरंच केली आहे का, की ते भाजपसाठी मास्टर प्लॅन आखण्यासाठी यशस्वी होऊ शकतात? तुमच्या प्रतिक्रिया या संदर्भातल्या आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.